धार्मिक मान्यतेनुसार तुम्ही अगर पाहायला गेलात तर ही दोन पाळीव प्राणी तुम्ही घरात ठेवले तर तुम्ही सध्या तर तुम्ही चांगला म्हणजे अवस्थेत असाल, पण काही दिवसांनी काही वर्षांनी तुम्हाला मोठ्या संकटांना व मोठ्या आजारांना बळी जावं लागेल, लक्षात ठेवा. मांजर आणि कुत्रा या दोन गोष्टी तुम्ही घरात ठेवू नये. तुम्ही या घराच्या बाहेर पाळू शकता पण घरात ठेवू नये. मांजर ही घरात ठेवल्याने कर्णकश्य योग निर्माण होतो आपल्या पत्रिकेमध्ये, आपल्या सर्व घरातील व्यक्तींच्या. त्यामुळे कॅन्सर वगैरे किंवा मोठमोठे आजार किंवा घरात अचानक कुठल्याही व्यक्तीचा म्हणजे मृत्यू होणे अशा गोष्टी होतात. आणि तुम्हाला माहिती आहे, कुत्रा जो आपण पाळतो तो तुम्ही घराच्या बाहेर पाळू शकता. कुत्र्याला चांडाळाचं रूप मानलं गेलेलं आहे. यांची जी विष्ठा, केसं, परत निगेटिव्ह यांच्या तोंडातनं ज्या व्हायब्रेशन निघतात या आपल्या घरामध्ये पूर्ण नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी पसरवतात. त्यामुळे आज नाहीतर उद्या तुम्ही मोठ्या संकटांना बळी पडणार आहात, लक्षात ठेवा. लवकरात लवकर या प्राण्यांना जिकडे आहे तिकडे सोडून द्या द्या आणि आपल्या भविष्यापासून किंवा भविष्यामध्ये होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळवा.